खरं तर शिवाजी महाराजांच्या नावातच शिव आहे, तरी त्यांना विष्णूचा अवतार ठरवायचा प्रयत्न 18व्या शतकातच झाला होता. या मंदिराच्या उद्घाटनाला सुनेत्रा पवार गेल्याच कशा? त्यांनी शिवाजी महाराजांच्या दैवतीकरणाला विरोध का केला नाही? आणि जी संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ सारख्या संस्था शिवाजी महाराजांच्या दैवतीकरणाच्या विरोधात होत्या, त्या संघटना सुद्धा यावेळेस नेमक्या गप्प का बसल्या, हा माझ्या संस्था सर्वात महत्त्वाचा प्रश्न. शिवाजी महाराजांचं दैवतीकरण करण्याचा प्रयत्न मात्र गेल्या 15-20 वर्षात वेगाने वाढला. संघ, BJP आणि ज्याला वैदिक आलेले लोक मी असे म्हणतो, या लोकांनी शिवाजी महाराजांचं दैवतीकरण करायला प्रोत्साहन दिलं. नमस्कार, मी संजय सोनवणी. छत्रपती शिवाजी महाराज हे निव्वळ महाराष्ट्रच नव्हे, भारत राष्ट्रच नव्हे, तर जागतिक पातळीवर अत्यंत महत्त्वाचं असं रणधुरंधर, मुत्सद्दी आणि रयतेच्या प्रती त्यांची जी सद्भावना होती, त्यांच्यासाठी जे महान कार्य केलं, जे जलदुर्ग उभारले, जे जागतिक व्यापाराचे मार्ग उपलब्ध करून दिले, या सर्व गोष्टींसाठी त्यांच्या रणनीतीबद्दल जगामध्ये आजही चर्चा होत असते, चर्चासत्र होत असतात. आणि महाराष्ट्र तर त्यांना एक महापुरुष ज्याचा आदर्श घ्यावा, ज्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालावं आणि आजच्या राज्यकर्त्यांसमोर, जागतिक राज्यकर्त्यांसमोर छत्रपती शिवाजी महाराज हे फार मोठा आदर्श आहेत. या छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवतीकरण करण्याचा प्रयत्न मात्र गेल्या 15-20 वर्षात वेगाने वाढला. संघ, BJP आणि ज्याला वैदिक आलेले लोक मी असे म्हणतो, या लोकांनी शिवाजी महाराजांचं दैवतीकरण करायला प्रोत्साहन दिलं. खरं तर शिवाजी महाराजांच्या नावातच शिव आहे, तरी त्यांना विष्णूचा अवतार ठरवायचा प्रयत्न 18व्या शतकातच झाला होता, पण लोकांनी तो मान्य केला नाही. कारण शिवाजी महाराज अवतार नाहीत. एकदा त्यांना तुम्ही अवतार मानलं, एकदा तुम्ही देव मानलं, तर मग त्यांची जी कार्यकर्तृत्वता आहे ती सगळी दैवी बनते, ती अनुकरणे बनत नाही, ती फक्त दर्शन घ्यावी, पाया पडाव्या, नवस बोलावा अशा स्वरूपाची बनते. त्यामुळे महाराष्ट्राच्या सुज्ञ जनतेने नेहमीच महाराजांच्या दैवतीकरणाला विरोध केलेला आहे. परंतु महाराष्ट्रात नव्हे, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुण्यात छत्रपती महाराजांचं मंदिर आणि एक संग्रहालय, तेही फ्रँकॉइज गोती नावाच्या एका फ्रेंच माणसाने, ज्याने वैदिक धर्म स्वीकारला आणि आता तो भारतात राहतो आणि पूर्णपणे संघाचा पूर्ण वेळ प्रचारक आहे असं म्हटलं तरी चालेल. या माणसाने 2011 साली मंदिराची घोषणा केली होती. त्याला फक्त मी विरोध केला. सकाळमध्ये बातमी आली होती, तातडीने मी त्याच्यावर लोकमतमध्ये लेख लिहिला आणि महाराष्ट्रातून अभिनंदनाचा वर्षाव चालू झाला. नंतर या फ्रँकॉइज गोतीने DNA इंग्रजी पेपरमध्ये भलं मोठं माझ्या लेखाला उत्तर दिलं. मग त्यालाही मी इंग्रजीतच प्रत्युत्तर दिलं अर्थातच. नंतर पुन्हा मराठीत लेखन केलं. तरीही महाराष्ट्रातल्या लोकांनी रस्त्यावर येऊन खरं तर विरोध करायला पाहिजे होता, तो विरोध केला नाही. उलट 14 जानेवारी 2012 रोजी या मंदिराचं उद्घाटन झालं. हे येरवड्याला विमानतळाजवळच मंदिर आहे. कोण होतं या मंदिराला उपस्थित? पंडित रविशंकर यांनी यज्ञ केला आणि माननीय सुनेत्रा पवार यांनी त्याचं उद्घाटन केलं. म्हणजे शिवाजी महाराजांच्या दैवतीकरणाला प्रोत्साहन देणाऱ्या, त्यांचं दैवत असण्याची घोषणा करणाऱ्या या सुनेत्रा पवार. वैदिक आलेलं कसं असावं माणसाने याचा हा एक उत्कृष्ट नमुना. आपण या लोकांना, बऱ्याच लोकांना बहुजनवादी समजतो, फुलेवादी, आंबेडकरवादी, शाहूवादी समजतो, पण हे लोक कसे वैदिकवादी आहेत, संघवादी आहेत याचा यांनी वारंवार आपल्या कृतीतनं त्याचं दर्शन दिलेलं आहे. हे मंदिरातलं मूर्ती कशी आहे तर भवानी माता शिवाजी महाराजांना प्रसन्न होऊन तलवार अर्पण करते आहे अशा स्वरूपाची ती मूर्ती आहे. आता भवानी तलवार ही देवीने दिली, भवानी मातेने दिली आणि म्हणून शिवाजी महाराजांनी पराक्रम गाजवला असं जे एक भाबडं, एक श्रद्धायुक्त अंधश्रद्धा पसरवणारं आणि जे इतिहासाच्या दृष्टीने अजिबात खरं नाही असं चित्रण त्या प्रतिमेतनं करण्याचा कार्य घडलं. हा फ्रँकॉस गोती हा एवढा कडवा संघवादी आहे की त्याने अगदी रामजन्मभूमीचा प्रश्न असो किंवा देशातल्या हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करणारे विधान असो, अशी अनेक वेळा केलेली आहे. त्याची स्वतःची वेबसाईट आहे, तुम्ही जरा थोडे अभ्यास असाल तर वेबसाईटही पहा आणि स्वतःच प्रत्यक्ष अनुभव घ्या. प्रश्न असा आहे, या मंदिराच्या उद्घाटनाला सुनेत्रा पवार गेल्याच कशा?
त्यांनी शिवाजी महाराजांच्या दैवतीकरणाला विरोध का केला नाही? आणि जी संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ सारख्या संस्था शिवाजी महाराजांच्या दैवतीकरणाच्या विरोधात होत्या, त्या संघटना सुद्धा यावेळेस नेमक्या गप्प का बसल्या, हा माझ्या संस्था सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आज त्या लोकसभेत उभ्या आहेत, त्यांना 5-10 हजार 5-10 लाख काहीतरी मतं पडणारच आहेत. निवडून येतील नाही येतील माहीत नाही, परंतु त्यांचा विजय म्हणजे शिवाजी महाराजांच्या दैवतीकरणाचा विजय झाला असा होईल. शिवाजी महाराजांचं कार्य कर्तृत्व हे मानवी नसून परमेश्वरी आशीर्वादाने झालंय असं वातावरण निर्माण करणार असेल. आणि जर असं घडलं तर या देशाच्या वीर शूरवीर पुरुषांच्या, महापुरुषांच्या सर्वांच्याच बाबतीत उद्या राणा प्रतापला तुम्ही दैवी अवतार ठरवाल, एक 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 हेमूला ठरवाल, एक एक कसं करत जाणार. आणि हा देश हा खरं तर सामान्य लोकांनी, सामान्य लोकांच्या प्रयत्नातनं, सामान्य लोकांना सोबत घेत जे शिवाजी महाराजांनी अलौकिक कार्य केलं, स्वराज्य उभारलं, त्या कार्यावर एक दैवी वरदानाचं स्वरूप येऊन ते कार्यावर हरताळ फासला जाईल, शिवाजी महाराजांचं अवमूल्यन होईल, हे लक्षात ठेवलं पाहिजे. काही लोक म्हणतात की शिवाजी महाराजांचे मूर्ती तर किल्ल्यांवर आहेत काही ठिकाणी, एखाद्या ठिकाणी तर आहे कोकणामध्ये, मला माहीतच आहे. परंतु पूर्वज पूजेच्या स्वरूपामध्ये एखादी मूर्ती घरातल्याच माणसाने बनवली आणि ती आपल्याच वास्तू जर ठेवली तर ते काही मंदिर नसतं, ती काही देवपूजा नसते, तर ती पूर्वज पूजा असते. हा फरक आपण लक्षात ठेवला पाहिजे. आपल्या पूर्वजांच्या शेताच्या बांधांवर असतील किंवा त्यांच्या समाधीच्या छोट्या छोट्या जागा असतील तिथे आपण छोट्या छोट्या मूर्ती तर अगदी सरदारांच्याही आहेत, सेनापतींच्या आहेत शिवाजी महाराजांच्या, परंतु त्याचं स्वरूप मंदिराचं स्वरूप नाही. तिथे जाऊन कोणी दर्शन घेत नाही, तिथे जाऊन कोणी नवस बोलत नाही, तिथे जाऊन कोणी प्रसाद वाहत नाही, तिथे जाऊन कोणी कंदुरी करत नाही, तिथे जाऊन कोणी भंडारा उधळत नाही. परंतु हे शिवाजी महाराजांचं दैवतीकरण हे संघाचं पाप म्हणजेच भाजपाचं पाप, आणि हे दैवतीकरणाचा वेग वाढू नये, तो जर आत्ताच थांबवायचा असेल तर आम्ही सर्वांनी सावध व्हायला पाहिजे. या दैवतीकरणाला ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला अशा लोकांना घरी बसवलं पाहिजे, एवढी विनंती मी आपल्याला करेल. धन्यवाद.